मोदींना मागे टाकून पंतप्रधान बनायचं फडणवीस यांच्या डोक्यात सुरू होतं. संजय राऊत यांचा नवा गौप्यस्फोटाने खळबळ. आदित्यला ग्रूम करून अडीच वर्षांनी मी दिल्लीला केंद्रात जाईन असं दोन हजार एकोणीसमध्ये फडणवीस म्हणाले होते, असा दावा उद्धव ठाकरेंनी केला होता, ज्यावरून सध्या आरोप प्रत्यारोपांचं राजकारण रंगलेलं आहे. उद्धव ठाकरेंचा हा दावा फडणवीसांनी फेटाळून लावला. मात्र शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांची यावर प्रतिक्रिया आली आहे. उद्धव ठाकरेंचा तो दावा खरा असल्याचं राऊतांनी स्पष्ट केलं आहे. पूर्णपणे खरं आहे. devendrafadnavis महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनले, त्यानंतर त्यांना पंतप्रधान पदाची स्वप्न पडली होती. मोदीजींच्या जागेवर आता मी जाईन असंही त्यांना वाटत होतं, असा गौप्यस्फोट राव संजय राऊत यांनी केलेला आहे. पहिले त्यांनी मुख्यमंत्री पदाचं स्वप्न पाहिलं. त्यांच्या या राजकीय महत्वाकांक्षेमुळेच तर त्यांचे पंख छाटून फडणवीसांना उपमुख्यमंत्री बनवण्यात आलं, असं राऊत म्हणाले. मी पंतप्रधान बनणार, माझं राजकीय वजन आता इतकं वाढलंय की मी योगींना मोदीजींना मागे हटून पंतप्रधान बनेन अशी स्वप्न फडणवीसांना पडू लागली होती, पण मोदी शहानी त्यांचे पंख छाटून राज्यात बसवलं, असा दावा संजय राऊत यांनी केला. उद्धव ठाकरेंनी जे विधान केलं ते खरं होतं, ते कधीच खोटं बोलत नाहीत, असंही राऊत म्हणाले आहेत.
प्रत्येक वेडा माणूस हेच सांगतो की मी वेडा नाही. प्रत्येक गुन्हेगार हेच सांगतो की मी गुन्हा केला नाही. ही मानवी स्वभाव आहे आणि त्या मानवी स्वभावापासून devendrafadnavisजी सुद्धा वेगळे नाही. उद्धव ठाकरे यांनी जे सांगितलेलं आहे ते सोळा आणे सत्य आहे, शंभर टक्के सत्य आहे. उद्धव ठाकरे यांच्याशी त्यांची चर्चा जी झाली त्यानुसार तेव्हा आमचे संबंध फार चांगले होते. आदित्य ठाकरे यांना मुख्यमंत्री पदावर बसवून मी दिल्लीत जाईन, दिल्लीत अर्थमंत्री होईन, दिल्लीत गृहमंत्री होईन आणि मी प्रधानमंत्री होईन. मी त्यांचं स्वप्न मोठं होतं आणि ते स्वप्न बाळगायला काहीच हरकत नाही. महाराष्ट्राच्या नेत्याला असं नेतृत्व करण्याची संधी मिळणार असेल तर आम्ही नक्कीच त्याच्या पाठीशी उभे राहतो. पण त्यांचं हे स्वप्न बहुधा मोदी आणि शहाजींना आवडलं नाही आणि त्या स्वप्नाचे पंख कापून त्यांना महाराष्ट्रामध्ये डेप्युटी सी एम केलं, असं मला एकंदरीत जे काही राजकारण आम्हाला कळतं त्यानुसार दिसतंय. की इतकं मोठं स्वप्न जेव्हा फडणवीसजी पाहायला लागले तेव्हा मोदी आणि शहांनी काहीतरी निर्णय घेतला आणि महाराष्ट्रात त्यांना eknathshinde या ज्युनियर नेत्याच्या हाताखाली काम करायला लावलं. त्यालाच मोदी शहांची राजनीती म्हणतात.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.